अरे वा, समोरच आज natural च टोपी घातली. अरे पोरा पोरी हो, मग कशाची natural ची टोपी घातली तेवढं कमेंट मध्ये सांगा बरं. तुम्ही सांगितलं ना मग मला लय भारी वाटत. तुमच्या कमेंट यूज तवर ना मी समूला ना पूर्ण डांगर केसायला लावतो, तुम्ही पटापटा कमेंट करा. तर कसं आहे पब्लिक, मी तुमचा लाडका महेश. आजीनं आम्हाला लिंब तोडायला पाठवले आणि दादाला आता एकच लिंबू सापडले. क्या डॉन बनेगा रे. हे झाड एवढं मोठं वाढलंय तरी त्याला काहीच लिंब नाही आणि हे एवढे एवढे तरी त्याला पूर्ण झाड भरून लिंब आले. पूर्ण एक बादली भरून लिंब तोडल्यानंतर आम्ही आलतो घरी. तेवढ्यात आपले चाहते पण आलते. या चाहत्यांनी माझ्यासोबत फोटो वगैरे काढला. माझ्या मते आज माझा ना लक्की दिवस होता. हे गेल्याच्या नंतर लगेच दुसरे चाहते पण आलते. अरे बापरे, लक्की दिवस. आणि हे पा तिसरे पण चाहते आलते. आता त्यांच्यासोबत फोटोशूट वगैरे करू म्हटलं. माझ्यापेक्षा हेच जास्त लकी का त्यांना एकाच दिवशी आदित्य आणि मी दोघं संगच भेटलो. त्यांनी घरच्यांचे दर्शन वगैरे घेतले, ते निघलेच होते. तेवढ्यात आपले पाहुणे पण आलते. मला जायचं होतं फोटोशूटला, मध्ये हे पण भेटले. मला असं वाटतंय आज आहे ना सगळे एका दिवशी भेटले म्हणजे माझा लईच भारी दिवस आहे वाटतंय. आपला मित्र आहे फोटोग्राफर शोभ, तो पण म्हणत होता दादा फोटोशूट करायचा. म्हटलं ओके दादा, काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही कधी पण या. तसं बघायला गेलं तर त्यांनी माझा फोटोशूट पहिल्यांदाच केलता, पण सगळ्या गोष्टी एकदम मस्त पैकी हँडल करून घ्या. एक नंबर आहे फोटोशूट तर झालंच होतं. ते पण म्हणत होते चला महेश भाऊ घरी, तुम्ही घरच्यांना पण भेटून जा. घरी गेल्यावर तर पहिलं आपलं मांजरीनाच स्वागत केलं. यांना पण मांजरीचा लय नाद वाटतं. आता बायको जर मांजर प्रेमी भेटली तर मग अवघडच आहे बरं का. चला पोरा पोरींना आता घरच्यांना पण भेटणं झालं आणि आपली रील पण एडिट झालेली, त्याच्यामुळे तुम्ही आता व्हिडिओ लाईक करून घ्या आणि फॉलो करून घ्या रे.